नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, रामायणामध्ये आपण नक्कीच अस्वल जो प्राणी बघितला ज्याला जांबुवंत भगवान म्हणतात. जांबुवंत हे जांबुवंताचं जांबुवंत गड हे बदनापूर तालुक्याच्या जवळ असलेलं आणि अंबड तालुक्यामध्ये असलेलं जामखेड या गावाजवळ आहे. हा जांबुवंत गड म्हणजे इथं जांबुवंताचं मंदिर आहे. नक्कीच तुम्ही रामायणामध्ये जेव्हा बघितलं होतं की हनुमानाची भक्ती शक्ती ज्यानं जागृत केली की तू हनुमानाला ज्याला सांगितलं की तू आकाशामध्ये उडू शकतो आणि जडीबुटी हिमालयातून आणू शकतो, अशी त्याची भक्ती जागृत केली, त्याची शक्ती जागृत केली तो जांबवंत. आणि त्यानंतर जेव्हा सेतू बांधायचा होता, सेतू बांधण्यासाठी जेव्हा रामाचे नाव लिहून ते पाण्यामध्ये दगड तरंगले, हे जे सांगणार आहेत ते असे जांबुवंत. तर आणि जांबुवंताची अजून एक ख्याती म्हणजे अशी आहे की जांबुवंताची एक मुलगी ही श्रीकृष्ण भगवानला दिलेली होती आणि तिचा विवाह श्रीकृष्ण भगवानसोबत झालेला होता. असे हे जांबवंत आहे. महाराष्ट्रात तरी मी अजून कुठं जांबुवंताचं मंदिर अजून बघितलं नाही किंवा ऐकलेलं नाही. तर असंच जांबुवंत गड, जांबुवंताचं मंदिर दाखवण्यासाठी मी आता अंबड तालुक्यातील जामखेड इथं आलेलो आहे. काका, तुमचं नाव काय?
सखाराम गंगाराम बोंबले.
सखाराम गंगाराम बोंदले, किनगाव.
बोंबले, किनगाव. बोंबले.
बोंबले.
हो.
मला सांगा, हे जांबवंताचं मंदिर किती जुनं आहे?
फार जुनं आहे.
खूप जुनं आहे.
कृष्णाच्या काळातलं आहे.
कृष्णाच्या काळातलं.
कृष्णाच्या काळात.
बापरे, द्वापर युग त्रेतायुग जसं म्हणतात तसं म्हणता येईल.
दुपार हो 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 हो.
हे मंदिराची ख्याती काही सांगता येईल का?
सांगता बाकीचं नाही आपल्याला पूर्ण सांगता येणार, पण जसं ज्यावेळेस सोमिंत म्हणे हरला होता त्या काळामध्ये समजा म्हणजे इथं ते जामीन शोधलाही चालते त्यावेळेचा त्याचा इतिहास.
हां,
मग ज्यानंतर रामराज्य संपलं त्याच्यानंतर कृष्ण अवतारमध्ये आता रामाला सांगितलं की बाबा आपली भेट होईल कृष्ण अवतारमध्ये,
अच्छा, हां,
असा त्याचा इतिहास समजा झालेला आहे.
मग कुस्ती लागली त्या.
मग ज्या वेळेस ते समजा म्हणजे हे करतात सोमेंद्र म्हणे हरवला, ते आळ आली, आळ आल्यानंतर मग त्याची कुस्ती झाली घामवंतीला. घामवंतीचं नाव आहे घामवंती, नदीचं नाव
घामवंती.
हा,
घामवंती.
अच्छा,
घामामध्ये कृष्णाच्या घामाची.
तर तिथं त्याचं मग खूप युद्ध झालं.
हां,
युद्ध झाल्यानंतर मग हे जामवंत वयोवृद्ध होते, कृष्ण अवतार म्हणजे तरुण अवतार.
हो बरोबर.
तर मग त्यानंतर मग ते समजा काहीतरी थोडा दमा भरल्यानंतर कसं की अरे म्हणजे राम मनुष्याने मग त्यावेळेस कृष्णानं थोडं वर लक्ष केलं की बुवा हे काहीतरी समजा आपलं हा भक्तच आहे.
अच्छा, हां,
मग त्याच्यानंतर त्याने खेती केली की बुवा समजा कोण, तर म्हणे मी ज्या मी म्हणतो म्हणे कोण, म्हणे आपली ज्या वेळेस समजा म्हणजे झालं तर मी भेट तुम्हाला देईन, पण कला अवतारामध्ये राम अवतार. मग त्याच्यानंतर राम अवतार म्हणजे त्याच्या पाठीमागे झालेला इतिहास होता. मग नंतर ते आहे ना समजा मग हे करून सनी त्याच्यानंतर मग ते आले घरी इथं समजा त्यानंतर इथंच त्याचं गुंफा जे होता गुंफ्यात येऊन त्यानं वास्तुशांती आपली केली. आणि ती मुलगी जी होती जामेवंती,
अच्छा अच्छा.
ती जामेवंती ते शोभिंत मनी आणि ती मुलगीचं समजा त्या लग्नाचा प्रोग्राम ठरला. मग अनेक समजा म्हणजे देवदैते समजा येऊन ती जामेवंती आज बी आता ती कृष्णाला जामेवंती, कृष्णाला बायका म्हणजे दोन तर समजा जामेवंती जामवंताची सत्यभामा जामेवंती जामेवंती नसेल तर ते इतिहासामध्ये जामेवंतीचं आहे समजा अवतार आणि ते आहे असा काही त्याची काय.
रुक्मिणी, सत्यभामा, जामवंती. हम्म. इथं उत्सव काय काय साजरा होतो मंदिरावर?
इथं म्हणजे प्रत्येक एकादशीचा कार्यक्रम असतो. एकादशीला
अच्छा.
कार्यक्रम होतो. परत आखाडी आणि शिवरात्र, गुढीपाडवा असे
मिरवणूक काही निघते का?
मिरवणूक इथं आम्ही किनगावमधून समजा म्हणजे दिंडी वंडी समजा चालू असते.
बरं बरं.
हो, महिन्याच्या महिन्याला.
याला तालुका कोणता आहे? तालुका आणि जिल्हा?
अंबड, अंबड आणि जिल्हा जालना.
अंबडपासून किती किलोमीटर याचा अंदाज आहे मंदिर?
अंबडपासून का 15 किलोमीटर.
हा, 15.
15 बदनापूर 17-18 किलोमीटर.
आणि इकडून बदनापूर किती किलोमीटर आहे? अच्छा अच्छा, दोन्ही सेंटरच्या मध्ये.
18 18. हा हा दोन्ही. आणि तिथून जालना समजा. राम का आमची इथं लई वेळेस आलेले समजा आमच्या म्हातारे दोस्त होते वडिलाचे बी. काहीच नाही, काही नाही. या बरं आरामशीर
हा हा.
चहा घ्या बसा.
आता मंदिर. मित्रांनो, आपण हे जे समोर डोंगर बघत आहोत, या डोंगरावर श्री जांबुवंत भगवानचं मंदिर आहे. लवकरच आपण या डोंगराच्या वरती जाऊ आणि जांबुवंत भगवानचं मंदिर बघूया.
मित्रांनो, मी या जामवंत गडावर येऊन पोचलेलो आहे आणि गडावर आल्याबरोबर प्रवेशद्वाराजवळच या नागदेवताचं मंदिर आहे आणि या डोंगरामध्ये आपण बघू शकता, डोंगरामध्ये गुफा आहे आणि गुफेच्या तिथे जांबुवंताचं मंदिर आहे. या डोंगरावर आपण तिथं कळस बघू शकतो. मंदिराकडे जात असतानाच या डाव्या बाजूला नागदेवताचं मंदिर आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या कामामुळे नक्कीच इथं चांगला विकास झालेला दिसतो. आलेल्या भक्तांसाठी इथं पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मित्र, या डोंगर आपण बघू शकता, या डोंगरामध्येच जामवंत भगवानचं मंदिर आहे. मित्रांनो, हा आपण डोंगर बघत आहोत आणि या डोंगरामध्ये या जांबवंत भगवानचं मंदिर आहे.
ते म्हणे बापरे, त्या म्हणजे लागन लागन. ते लागलंच पाहिजे.
लागल्याशिवाय करते.
अचानक लागलं पाहिजे ते खास.
40 वर्ष अगोदर मंदिर पाहिलं नाही, तेव्हा इथं काही नव्हतं. आता हा.
बोलू का?
तुमचं नाव?
प्रकाश जानकीराम क्षीरसागर.
प्रकाश जानकीराम क्षीरसागर.
क्षीरसागर, गाव जामखेड.
अच्छा.
तालुका अंबड, जिल्हा जालना. येथे जामवंताचं मंदिर आहे ना, हे त्रेतायुगापासून आहे. त्रेतायुगात ज्यावेळेस राम वनवासात गेले होते त्या काळात रावणानं सीताहरण केलं होतं. त्यावेळेस रामासोबत मानवी सैन्य नव्हतं, म्हणून ह्या गुहेवर रामाला सहाय्य करण्याकरता ब्रह्मदेवानं अवतार घेतला. ते ब्रह्मदेवानं म्हणजे मूळ अस्वलाचा अवतार घेतला आणि त्या अस्वलानं म्हणजे ब्रह्मदेवानं ही कडक राहण्यासाठी गुहा म्हणजे घर तयार केलं आणि इथे ते राहू लागले. त्यावेळेस जामवंत महाराजासोबत 72 कोटी हे जामवंत महाराजाचं सैन्य होतं. आणि तिकडं हनुमानानं 11 रुद्र म्हणजे हनुमानाचा म्हणजे मारुतीचा अवतार घेतला, त्यांच्यासोबत 18 कोटी सैन्य होतं. दोन्हीचं मिळून 90 कोटी सैन्य होतं. आणि त्यावेळेस हा ब्रह्मदेव आणि विष्णू म्हणजे स्वतः राम आणि हनुमान म्हणजे महादेव या तिन्ही देवाने मिळून रावणावर स्वारी केली. आणि त्यावेळेस त्यांना रावणावर स्वारी केल्यानंतर जामवंत महाराज वयोवृद्ध होते, म्हातारे होते, स्वाभिमानी होते, अंतर्ज्ञानी होते, याच्या अंगी असे बरेचसे गुण होते. तर जामवंत महाराज हे रामाचे महामंत्री होते आणि त्या काळात रामाचे म्हणजे सुग्रीव हा सेनापती होता. त्यानंतर त्यानं लंकेवर विजय प्राप्त केल्यानंतर जामवंत महाराजाला युद्ध करायचं कामच पडलं नाही. त्यामुळे जामवंत महाराजाला हा शक्ती जरा मनात जास्त शक्तीचा गर्व झाला होता. आणि त्यावेळेस त्यांनी रामाला ज्यावेळेस विजय प्राप्त करून परत फिरले त्यावेळेस रामानं सर्व सेनागणांना विचारलं की बाबांनो, कोणाची काय इच्छा आहे, आता मला वर मागून घ्या, मी ती पूर्ण करण्यास तयार आहे, माझं अवतार कार्य संपलं. तर त्यावेळेस जामवंत महाराजांना असा भगवान परमात्माला वर मागितला की म्हणे हे प्रभू, म्हणे मला युद्ध करायचा काही चान्स मिळाला नाही, मग आपल्या अंगात किती शक्ती आहे हा मला अंदाज कळला नाही, त्यामुळे मी आपल्याबरोबरच युद्ध करू शकतो, थोडी धोंबी घेऊ शकतो. मग त्यावेळेस प्रभू रामचंद्राला थोडं हसू आलं आणि त्याने सांगितलं म्हणे बाबा आता मी शस्त्राखाली ठेवले, परंतु द्वापारयुगात मी तुमची इच्छा ही पूर्ण करा. आणि असं त्याने जामवंत महाराजाला वर दिला आणि जामवंत महाराज तिथून निघले लंकेतून, आपले अयोध्येतून निघले आणि आपल्या इथं वास्तव्य जामवंत महाराज जामवंत गडावरती राहून आपलं घर संसार पाहू लागले. पुढं चालून काही दिवसांनंतर प्रभू रामचंद्रानं द्वापारयुगात विलीन झाले आणि द्वापारयुगात विलीन झाल्यानंतर त्याला जामवंत महाराजाला भेटायची इच्छा होतीच, पण त्या द्वापारयुगात एक राजा होता, सत्राजित नावाचा राजा, त्याच्याकडे एक स्यमंतक मणी होता आणि तो मणी त्या राजानं सूर्याला प्रसन्न करून सनी तो मणी सूर्यानं त्या राजाला दिला होता. तो मणी म्हणजे रोज 18 बार सोनं त्या राजाला द्यायचा, 18 मन सोनं द्यायचा. 18 मन सोनं म्हणजे 1 क्विंटल 80 किलो सोनं तो मणी रोज राजाला देत होता. तो मणी खूप दैवी दीप्यमान आणि तेजस्वी होता. परंतु तो मणी एक दिवस कृष्णाला त्या मण्याची लालसा लागली आणि कृष्ण परमात्मानं सभा भरून त्या राजाला आमंत्रण दिलं आणि तो मण्याची मागणी केली. त्यावेळेस सत्राजित राजानं त्या मण्याचा इन्कार केला आणि सभेतून सभात्याग करून ते घरी आले. मग काही काळानंतर सत्राजित राजा भाऊ होता 2 नंबरचा परेशान, तो मणी गळ्यात बांधायचा आणि शिकार करण्याकरता अरण्यात हिंडायचा. परंतु त्या एक दिवस काय झालं, त्याच्यावर सिंहानं झेप घेतली आणि तो मण्यानं सत्राजित राजाला ठार केलं आणि तो सिंह ते मणी घेऊन लंपास झाला. हे जामवंत महाराजाला गुहेत कळलं, कारण हे अंतर्ज्ञानी होते, जंगलात काय चाललं गेलं ते कळलं आणि हे जाऊन यांनी त्या सिंहावर झेप घेतली आणि तो जो मणी होता साहेब, तो मणी त्यांनी या गुहेत आणला आणि जामवंतीच्या पाळण्यावर बांधला आणि त्या मण्याच्या प्रभावानं तेजानं ती गुहा एकदम चकचक बिलकुल लकलक करू लागली. परंतु इकडं तो आरोप सत्राजित राजानं श्रीकृष्ण परमात्माला लावला, म्हणे बाबा तू मला मणी मागितला, मी तुला मणी न दिल्यामुळे तू माझ्या भावाचा वध केला आणि कपट कारस्थान तू केल्यामुळं म्हणे हे मणी तुझ्यावर आरोप साबित झाला, याला कारणीभूत तूच आहे. आणि त्यानंतर मग भगवान श्रीकृष्णाला ते पण लागल्यामुळं त्यांची पहिली शेवटी सत्यभामानं पण तिच्यावर रोष निर्माण केला, म्हणे देवा हे काम तुम्हाला शोभलं नाही म्हणे.
खाली खाली वाक, खाली वाक.
आणि त्यानंतर मग भगवान परमात्मानं कलंकित झाल्यामुळं ते मनाचा शोध घेत घेत जंगलात हिंडू लागले आणि अरण्यात हिंडता हिंडता तिला ते प्रसेन राजाचं शिव दिसलं. तिला शिव पाहिल्यानंतर पण तिला मणी नाही आणि मग स्यमंतक मणी तिला नसल्यामुळं त्यानं पुढं मणी कुठं गेला त्याचा शोध घेतला. मण्याचा शोध ते मग तिकडं पावलं ठसे कोणाचे, मग सिंहाच्या पावलाचे ठसे दिसले. मग त्या सिंहाच्या पावलाच्या ठस्या ठस्याने ते पुढे चालू लागले. नंतर सिंह मरून पडेल पण तरी पण मणी नाही. मग ते अस्वलाच्या पावलाचे ठसे दिसले आणि त्या अस्वलाच्या पावलाच्या ठस्यानं म्हणजे जामवंताच्या पावलाच्या ठस्यानं ते येत या गुहेपर्यंत येऊन पोहोचले. आणि इथं आल्यानंतर त्यांनी ते मण्याची मागणी कृष्ण परमात्माला केली, आपल्या जामवंताला केली. पण जामवंत महाराज म्हणे काही सुखासुखी देईना आणि कृष्ण परमात्मा काही बाल हट्ट सोडेना. मग जामवंत महाराज म्हणे बाळा तू कशाला हट्ट करतो म्हणे, आपण मलयुद्ध करू म्हणे, जिकडे हार जीत होईल तिकडे मणी जाईन म्हणे. मग ती आट कृष्ण परमात्माने लगेच मान्य केली आणि जामवंताचा आणि श्रीकृष्ण परमात्माचं इथं मग 28 दिवस मलयुद्ध चालू झालं. ते मलयुद्ध म्हणजे रात्रंदिवस चालू होतं न विश्रांती घेता. आणि त्या दोघीच्या घामामुळे एवढा घाम गेला की त्या घामामुळे घामावंती नाही, घामाने एक नदी तयार झाली, त्याचं नाव पुढं घामावंती तिला नाव ठेवण्यात आलं. ती नदी जामखेडच्या पूर्वेस 1 किलोमीटर अंतरावरून खाली वाटे उत्तर दक्षिण. त्यानंतर मग जामवंत महाराजाला कळलं की आज 28 दिवस आपल्या बरोबरीचा आपल्या तीर्थयोगात लंकेवर रावणासोबत वीर नाही मिळाला, म्हणे हा काही सामान्य वीर नाही म्हणे, हा कोणीतरी महायोद्धा आहे. आणि मग जामवंत महाराजानं स्वतः हार पत्कारली आणि म्हणे बाबा म्हणे तुम्ही कोण आहे म्हणे, मला कमीत कमी ओळख तरी द्या म्हणे. मग लगेच प्रभू रामचंद्रांना ओळख दिली. भगवान परमात्मा म्हणे म्हणे काका मी पूर्वीच मी राम आहे म्हणे, तीर्थयोगातला म्हणे, तुम्हाला भेटायचं मी जे वचन दिलं होतं मलयुद्धाचं ते मी आज पूर्ण केलं म्हणे. आता काय इच्छा आहे? जामवंत महाराज म्हणे आता मग काही इच्छा नाही म्हणे बाबा, म्हणे भेट दिली म्हणे, पण म्हणे आता म्हणे राम मला कुठे भेटणार आहे म्हणे, त्रेतायुग गेला, द्वापार युग अर्धा होत आला, कलियुग आरंभ होऊन राहिला म्हणे, आता रामाचं नाव मनात घ्यायचं कारण नाही आहे म्हणे. मग प्रभू रामचंद्रांना सांगितलं म्हणे काका 2 मिनटं तुम्ही डोळे बंद करा म्हणे, लगेच तुम्हाला समजून जाईल. मग 2 मिनटं जामवंत महाराजांनी डोळे बंद केल्यानंतर भगवान परमात्मा त्याला दिव्यदृष्टी दिली आणि त्या दिव्यदृष्टीच्या आधारे जामवंतानं राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, बिभीषण, सुग्रीव, अगद वगैरे सर्व अवलोकन केले आणि जामवंत महाराजाची भ्रांत दूर झाली आणि त्याने प्रभू रामचंद्राचं दर्शन केलं. आणि नंतर प्रभू रामचंद्र कृष्ण अवतारात विलीन झाले आणि म्हणे काका आता काहीतरी तुमच्या हिताचा वर मागा म्हणे. पहिल्यांदा काय म्हणे मलयुद्धाचा वर मागितला म्हणे, ठीक आहे म्हणे. मग जामवंत महाराजाला माहीत होतं प्रभू रामचंद्र भगवान एक वचनी एक वरती एक पत्नी आणि जामवंती उपर झाली होती त्याची कन्या. मग त्याने लगेच भगवान परमात्माला वरबद्ध केलं आणि म्हणे मी जामवंती नावाची कन्या तुम्ही करून घ्या, माझे जावई व्हा म्हणे, आणि त्यासोबत म्हणे मी असे म्हणतात म्हणे तुम्हाला वरदक्षिणा देऊन जातो. ठीक आहे ठरल्याप्रमाणे. पण जामवंती जामवंताचंच जन्म पिल्लू हे काळं. मग त्यावेळी भगवान परमात्मानं गंगेवर गेले, ते गंगेच्या पाण्याला अभिसिंचन केलं आणि तिला इतकं दिव्य स्वरूप निर्माण झालं की जगात ती सुंदरी ठरली.
अरे बाप!
जामवंती जगात ही सुंदरी म्हणजे जामवंती. आणि तिच्याबरोबर भगवान कृष्णाचं आणि जामवंतीचे लग्न झालं, विवाह झाला, तो आपल्या ह्याच गडावर लागला, जामवंत गडावर.
अच्छा, अच्छा.
त्या विवाहात देव दानव इंद्र ऋषी वगैरे सर्व देवधर्म येऊन गेले. नारदाकडे वाद्यकाम करायचं काम होतं विना. नारदाने एवढी विणा वाजवली होती की नारदाला पण इतका गर्व झाला की माझ्यासारखा विणावादक कोणीही जगात नाही आहे. मग त्यावेळी जामवंत महाराजांना नारदाचा गर्व हरण करण्याकरता म्हणले बाबा म्हणे विणा या आमच्या मुलाजवळ द्या म्हणे, ते पा कसं वाद्यकाम करतो. त्या जामवंत महाराजा मुलांना असा काही विणा वाजवला की हा डोंगरात पातला झाला, डोंगराचं पाणी झालं आणि ती विणा डोंगरात फसली, खाली फसली पाण्यात. आणि नंतर मग त्याने सांगितलं म्हणे बाबा आता येईना तुम्ही तुमची सांभाळून घ्या. मग नारदाकडून कुठे येईना वर निघते डोंगरातून एकदा फसल्यानंतर. मग पुन्हा नारदाचा तो गर्व हरण झाला, ते म्हणे बाबा येईना तुम्ही जसे आत गेली डोंगरात फसली तर तुम्हीच मला वर काढून द्या म्हणे, मी आता शरण आलो म्हणे. आणि मग त्या पिल्ल्यानं पुन्हा सुस्वर वाद्य केलं आणि ते रावणाची इना आपल्या नारदाची इना नारदाला परत केली. आणि इथेच मग ते नारदाचा गर्व हरण झाला होता. आणि नंतर मग जामवंत महाराजांना अशी मागणी केली कृष्ण परमात्मानं, म्हणे बाबा इथं म्हणे माझ्या घरी मला इथंच वास्तव्य करायचं म्हणे, माझी जागा काही हद्द सोडायची नाही. मग भगवान मग हनुमानानं जामवंत महाराजांना नमन केलं, म्हणे काका तुमच्या ठिकाणी तुम्हीच राहा म्हणे, मी तुमच्या एरियात कदापि येणार नाही. म्हणून इथं म्हणजे जवळपास 12 वाड्या आणि 13वं जामखेड.
अरे बाप.
इथं जामवंत हनुमानाचं मंदिरच नाही. इथे जवळपास 15 ते 20 किलोमीटरचा एरिया असा आहे त्या एरियात पूर्ण मारुतीचं मंदिरच नाही आहे. 12 वाड्या आणि 13व्या जामखेड्यात मारुतीचं नावच घ्यायचं काम नाही. हा एरिया पूर्ण जामवंत महाराजाचा आहे.
अरे.
इथं जामवंता विना देऊ नाही,
अच्छा, मारुतीचं मंदिर नाही, 12 गावात मंदिर नाही.
मारुतीचं मंदिर नाही. 12 वाड्या आणि 13वा जामखेड म्हणजे 13 गावात, 13 गावात जामवंता विना देवनी सर्व कुळाचार जामवंताच्या पायरी पसरत होतो.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे ज्याला मारुती दर्शन करावं त्यांनी जांबवंताच्या गडावरच यावं.
जामवंताच्या गडावर, जामवंताच्या गडावर हे 12 वाड्या 13व्या जामखेड्यात जामवंताचं देवस्थान, कुलदैवत, कुलदैवत
आणि जी कुलदैवत जी घामवंती नदी आहे ती अजून पण आहे इथं, अजून चालू आहे.
अजून चालू आहे, अजून चालू आहे बाबा, अजून पण, अजून पण, अजून पण. ती मागं होती, पुढे राहणार. हां हा, इकडं गुढीपाडव्याला यात्रा भरती, नवरात्रात सप्ताह होतो.
वार्षिक उत्सव काय काय साजरा होतो? अच्छा अच्छा.
हा प्रतिपदेपासून अष्टमीपर्यंत सप्ताह सांगता होती. इकडे यात्रा 3 भरत्या, पाडव्याची, महाशिवरात्र आणि आखाडी एकादशी. इथे यात्रा म्हणजे महाभयंकर यात्रा भरती, पायासारखी यात्रा भरती.
अच्छा अच्छा. देवाला निवद कशाचा असतो?
देवाला नैवेद्य आपला साधा असतो, वरण भात भाजी पोळी वगैरे.
अच्छा.
हा, जामवंत चिरंजीव आहे ना हनुमानासारखा. जामवंत चिरंजीव पद दिले भगवान परमात्मा. जामवंताची काही मूर्ती नाही, समाधी घेतली नाही. हा, चिरंजीव जामवंत महाराज.
तो काही देऊळ मंदिर. राष्ट्र.
मंदिरावर येण्यासाठी ह्या पायऱ्या केलेल्या आहे भक्तांसाठी. आपण पायऱ्या चढून सुद्धा या मंदिरावर येऊ शकतो किंवा हा जो आपण डाव्या बाजूला रस्ता बघत आहोत, या डाव्या बाजूच्या रस्त्यामुळे टू व्हीलर, फोर व्हीलर या गडावर येण्यास मदत होते. हे आपण भव्य दिव्य असं हे जांबवंत भगवानचं मंदिर बघत आहोत. आणि या गडाच्या अगदी समोरच हा जो आपण डोंगर बघत आहोत, या डोंगरावर सासू सुनाचं मंदिर आहे. हे जे आपण बालगोपाल महिलांची गर्दी इथं बघत आहोत, ह्या गडावर सासू सुनाचं मंदिर आहे मित्रांनो.
तिथं मूर्ती आहे का त्या दोन का आतमध्ये?
मित्रांनो, भारतामध्ये एकमेव असं जांबुवंत गडाचं मंदिर या जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात मी तुम्हाला दाखवलेलं आहे. गुरुजी आपल्याला सांगत होते, ब्राह्मणाचं असं म्हणणं आहे की चारधाम करून जे भक्त येतात इथं दर्शनासाठी, तर चारधाम म्हणजे भारतातल्या चार दिशेला असं हे धाम करण्याला जात असतात. पण या चारधाम यात्रेमध्ये सुद्धा कुठं जांबुवंताचं असं मंदिर कुठं दिसलं नाही. तर हे मंदिर भारतात किंबहुना महाराष्ट्रातल्या ज्या मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यातल्या अंबड आणि बदनापूर तालुक्याच्या या सीमावर्ती भागामध्ये आहे. आणि या जांबुवंताच्या आणि श्रीकृष्ण भगवानच्या युद्धाच्या घामापासून जी नदी उत्पन्न झालेली आहे ती घामवंती नदीसुद्धा इथं बघायला भेटते. जांबवंत गड आहे. असं म्हणतात की इथं अजून एक छोटासा गड आहे, ती गुफा आहे की त्या गुफेच्या मागं, त्या देवाच्या मागं इथं त्या जांबवंताचा राजवाडासुद्धा असतो. पण ती दिव्यदृष्टी त्या संत महंताला असते, आपल्याला नाही. सामान्य माणूस ते बघू शकत नाही. तर नक्कीच या तुम्ही जर कुठं पर्यटनाला जाण्याच्या शोधात असताल, कुठं तुमचा एका दिवसाचा फिरायचा बेत असेल, तर नक्कीच या जांबवंत गडावर या आणि या जांबवंताचं दर्शन घ्या.